बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आताची एक ब्रेकिंग बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. बुधवारी रात्री आलेल्या मुसळधार पावसानं येवला शहरात दानादान केले असून 3 तासाहून अधिक काळ कोसळलेल्या मुसळधार पावसामुळं नागरी वस्तीसह अनेक दुकानांमध्ये पाणी शिरलं आहे. बुधवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास मुसळधार पावसामुळे येवला शहर व परिसरात दानादान उडाली असून 3 तासाहून अधिक काळ चाललेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे नदी, नाले, ओढ्यांना पाणी आले आहे. येवला शहरातील पाटोदा रोड परिसर, हुडको वसाहत, लक्कडकोट, आंबेडकर शॉपिंग सेंटर, साईबाबा मंदिर, शनी पटांगण, मेन रोड आदी सकल भागांमध्ये नागरी वस्तीसह दुकानांमध्ये पाणी शिरल्यानं मोठे नुकसान झाले आहे. अनेकांच्या घरात पाणी शिरल्यानं अन्नधान्याचे नुकसान झाले असून दुकानांमधील मालाचे नुकसान झाले आहे. संतप्त झालेल्या नागरिकांनी नगरपालिका प्रशासनाविरुद्ध आपला रोष व्यक्त केला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
मला सर्वसामान्य हुडकोवासियांचा एकच प्रश्न आहे की ही जी माझ्या घरामध्ये परिस्थिती आहे, ही आजपर्यंत नगरपालिका असो, नगरप्रतिनिधी असो, कुणीही असो, ही बघितली का आजपर्यंत कुणी? फक्त इलेक्शन पुरते येतात, बाकीचं काहीच नाही. ही आज आमची काय परिस्थिती आहे हे कुणी बघतंय का? आमदार साहेबांना शिवसृष्टी करायला आहे ना भरपूर वेळ मिळतो, पण हुडकोमध्ये यायला वेळ मिळत नाही. स्थानिक आमदार असो, स्थानिक प्रतिनिधी असो, नगराध्यक्ष असो, आणि तो हरामखोर शिव कुठे आहे? तो नाले पाहतोय, घर बघ बनाव हरामखोर राहणार आहे आमची. हे आमच्या घरामध्ये हाल चालू आहेत, बघितलं तुम्ही? घरामध्ये 1.5 फूट 2 फूट पाणी आहे घरामध्ये, आणि सांगतात आम्ही नाले सफाई केली, येवला स्वच्छ अभियान करतोय, सुंदर अभियान करतोय. कुठं गेलं तुमचं अभियान?
रात्रीचे 12:30 वाजत आहे. आपण येवल्याच्या हुडको परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी मुसळधार पाऊस झाल्यामुळं पाण्याचं प्रमाण आपण पाहू शकतो. मी कॅमेरामॅनला विनंती करतो, या ठिकाणी कशा प्रकारे नागरिक घरातलं पाणी बाहेर काढत आहे. गुडघाभर पाणी या ठिकाणी साचलेलं आहे आणि अनेक वर्षांपासूनची हा प्रॉब्लेम आहे. या ठिकाणी पाणी साचतं पावसामध्ये. आपल्यासोबत स्थानिक आहेत काही, त्यांच्याशी बोलूया नेमकी काय प्रॉब्लेम आहे. या हुडको म्हणजे नेहमी पाणी साचतं, गुडघाभर पाणी साचतं, नागरिकांना नेहमी पाणी बाहेर फेकावं लागतं.
हे हुडकोमध्ये बऱ्याच वर्षापासून ही दुर्दैवात आहे. याच्यावर कोणाचं प्रशासनाचं काही लक्ष नाही आहे. तो नाला केला, तो नाला खोल केला नाही, नुसता त्याची खोलाई होती तर ती उंची वाढवून आणि छोटा नाला केला गेला. त्याच्यामुळं लोकांच्या घरांमध्ये हे दर टायमाला पाऊस आला का हे पावसाळ्यामध्ये असं गुडघे इतकं पाणी होतं. लोकांच्या घरामध्ये अन्न, कपडे कुपडे सगळे हे होऊन जात्या, पाण्याने भिजून जात्या, अन्नाचा नाश होतो.
आता नेमकं किती घरांमध्ये पाणी गेलेलं आहे आणि किती घरांचं नुकसान झालेलं आहे एखाद्या
हे आता हे 25 ते 30 घरांमध्ये आत्ता पाणी गेलेलं आहे.
हुडको वसाहतीमध्ये कमीत कमी 25 ते 30 घरांमध्ये पाणी गेलेलं आहे. माझ्या ह्या उजव्या हाताला आपण पाहू शकतो. रात्रीचे 12:30 वाजले. नेमकी झोपायचं की पाणी घराबाहेर फेकायचं हा प्रश्न नागरिकांना पडलेला आहे. आणि या ठिकाणी प्रचंड पाऊस आता पडत आहे. आपण ह्या पावसामध्ये देखील ग्राउंड रिपोर्टिंग आपल्या SK9 वर पाहत आहोत. कुठल्याही आपण आयत्या व्हिडिओवर बातमी करत नाहीये, स्वतः ग्राउंड रियालिटीवर आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि या नागरिकांच्या काय समस्या आहेत ते जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. नागरिकांच्या घरांमध्ये आता गुडघाभर पाणी साचलेलं आहे. नेमकी जेवायचं खायचं काय आणि सगळं अन्नधान्य या ठिकाणी भिजून गेलेलं आहे. तरी या ठिकाणी याची ग्राउंड रिपोर्टिंग आहे आपण आता SK9 वर पाहत आहोत. तरी या ठिकाणी आता अनेक ठिकाणचे नागरिक या ठिकाणी वसलेले आहेत. आपलं काय समस्या आहे नेमकी हुडकोमध्ये पाणी?
समस्या अशा आहे का मागचा जो नाला झालेला आहे, भुजबळ साहेबांनी जो नाला केलेला आहे मागचा, त्या नाल्यामध्ये आमचं पाणी सगळं जात नाही, तर नाल्याचंच पाणी ओव्हरफ्लो होतं. आणि जे अंडरग्राऊंड गटर त्यांनी जे मंजूर केलेलं आहे किंवा त्यांनी शब्द दिला होता का आमच्या हुडकोमधल्या जेवढ्या अंडरग्राऊंड गटरी वगैरे सगळ्या गोष्टी त्या काय पूर्ण झालेल्या नाही आहे. आमच्या हुडकोतल्या 70% घरांमध्ये पाणी घुसलेलं आहे. का बरं का ओव्हरफ्लोचं जे पाणी आहे ते पूर्ण आमच्या हुडकोतल्या घरामध्ये घुसलेलं आहे. आमच्या हुडकोतल्या लोकांना खूप 10-20 वर्षापासून त्रास आहे, पण त्यांनी काही लक्ष दिलेलं नाही.
किती साधारण 10 वर्ष. ओके. या ठिकाणी गेल्या 10 वर्षापासून हे पाणी जे होतं, नाला पूर्वी नव्हता, नंतर सिमेंटचा नाला झाला, मात्र यामुळे घरांमध्ये पाणी साचण्याचं प्रमाण अधिक वाढलेलं आहे. आता या ठिकाणचे आणखी आपण काही ठिकाणचे व्हिडिओ आपण पाहणार आहोत, तर कुठे जाऊ नका प्रेक्षकांनी, पाहत राहा SK9 Yeola news. Ground reporting Sudarshan Khillare, cameraman Prashant कळंकेसह Sudarshan Khillare, SK9 Yeola news.
Mobile mobile mobile, अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो SS mobile.
प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.